नमस्कार, Sarvmanthan news महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत. पाहुयात आजची सविस्तर बातमी.
2 डिसेंबर रोजी राहुरी नगर परिषदेची निवडणूक होत आहे. राहुरी नगर परिषदेच्या हद्दीतील प्रभाग क्रमांक 11 मधील उमेदवार प्राजक्ता पठारे या आपल्याशी चर्चा करणार आहात. त्याच्यानंतर दुसरे उमेदवार आहेत अक्षय तनपुरे, तेही या प्रभागामध्ये उमेदवारी करत आहात. तर सुरुवातीला आपण प्राजक्ताताई पठारे यांची चर्चा करणार आहोत. प्राजक्ताताई, आपण प्रचार दरम्यान मतदारांपर्यंत पोहोचला आहात का?
हो, बऱ्यापैकी मतदारपर्यंत आम्ही पोहोचलेलो आहोत. 3200 प्लस आमचे मतदार आहेत.
मतदारांपर्यंत गेल्यानंतर मतदारांच्या काय समस्या आहेत त्या तुम्हाला सांगतात का?
हो, बऱ्यापैकी सॉल्व्ह झालेले आहे आधी आणि इथून पुढे पण आम्ही करणार आहोत. एवढंच.
आणि तुमच्या प्रभागामध्ये काही रस्त्याच्या समस्या, लाईटीच्या समस्या किंवा गटारीच्या समस्या या आहेत का?
हो, लाईटीच्या, गटारीच्या आणि परत आमच्या मल्हारवाडी रोडचे जे घरकुल आहे ते पण आम्ही मंजूर करणार आहोत आणि शिवाय पाणी जरा दाब कमी येतो पाण्याचा, ते पण आम्ही सॉल्व्ह करणार आहोत.
तुमच्या प्रभागामध्ये घरकुलाच्या पण समस्या आहे आणि तुम्हाला नागरिक गेल्यानंतर त्या समस्या सांगतात की बुवा आमच्या अशा समस्या आहेत त्या दूर करा. पण तुम्ही नागरिकांना काय सांगतात?
तर आम्हाला जर मतदान दिले त्यांनी, आम्ही निवडून आलो तर आम्ही ते सॉल्व्ह करू. त्यांना घरकुल देण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करू.
तुम्ही ज्यावेळेस निवडून येताल त्यावेळेस तुमच्या समस्या दूर केल्या जातील असं तुम्ही त्यांना आश्वासन देत आहे. यानंतर आपण अक्षय तनपुरे आहेत या प्रभागातील उमेदवार. ते यापूर्वीही नगरसेवक राहिलेले आहेत, त्यांचे वडीलही नगरसेवक राहिलेले आहेत आणि त्यांच्या मातोश्री पण नगरसेविका म्हणून राहिलेले आहेत. तर ते विद्यमान नगरसेवक म्हटलं तरी चालेल. आता आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. अक्षय दादा, आपण आपल्या प्रभाग क्रमांक 11 मध्ये फिरत असताना आपल्याला नागरिकांच्या काय समस्या दिसून येतात?
आम्ही जेव्हा प्रभाग क्रमांक 11 मध्ये फिरत असतो त्यावेळेस बऱ्याच ठिकाणी अंतर्गत रस्ते खराब झालेले, मेन रोड खराब झाले, त्याच्यानंतर बऱ्याच ठिकाणी कमी दाबाने पाणी येत आहे आणि काही ठिकाणी नालीचं पाणी येत आहे. वेळोवेळी पालिकेला आम्ही सूचना केल्या तरी पण त्यांना नवीन पाणी योजना टाकून झाली, पण त्याच्यावर अजून नळ कनेक्शन देण्यात आलेलं नाही. त्यामुळं त्या जुन्या लाईनीवरच सगळं पाणी शहराला देण्यात येते. त्यामुळं जेव्हा नगरपालिकेचं आता इलेक्शन झालं की पहिले आम्ही सर्वांना पालिकेमार्फत नळ कनेक्शन देण्याचा प्रयत्न करू. तसेच प्रभागात आमच्या बऱ्या म्हणजे शहरात फक्त 3 ते 4 अंगणवाड्या आहे. तर प्रत्येक नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब तसेच सुजयदादा आणि अक्षयदादा कर्डिले यांच्या मार्फत आम्ही प्रत्येक प्रभागात अंगणवाडी आणण्याचा प्रयत्न करणार आहे. तसेच शहरात विविध चौकांमध्ये ना CCTV बसवण्याची गरज आहे. त्याच्यामुळे जरा महिलांची छेडछाड व चोरीचे प्रमाण कमी होते. तसंच वाडे वस्ते जसे नांदूर रोड असेल, मल्हारवाडी रोड, जुना कनगर रोड या ठिकाणचे मेन रोड खराब आहे. कोर्ट रोड असेल, जो अर्धवट जॉगिंग ट्रॅक बांधलाय तो आम्ही पूर्ण करू. अर्धवट जॉगिंग ट्रॅक बांधून आणि लोकांना फक्त दाखवून येत की हा जॉगिंग ट्रॅक बांधला बांधला बांधला, त्याच्यातील रस्ता इतका खराब आहे की सगळी धूळ लोकांच्या जेव्हा फिरायला जातात त्यांना लोकांचा त्रास होतोय, तो एक पूर्ण करू. तसेच आमची जे ज्यांना स्वतः स्वमालकीची जमीन नाही त्यांना घरकुलची आवश्यकता आहे, त्यांना आम्ही घरकुल नामदार साहेबांमार्फत जमीन मिळून घरकुल देण्याचा प्रयत्न करणार. तसेच विजेचे प्रश्न आहे बऱ्याच ठिकाणी, असे सर्व प्रश्न मार्गी लावू.
निश्चितच तुम्ही जे सर्वसामान्य नागरिक आहे ज्यांना घर बांधण्यासाठी जागाही नाही आणि घरही नाही अशांना तुम्ही जागा उपलब्ध करून घर बांधण्यासाठी तुम्ही निवडून आल्यानंतर प्रयत्न करणार आहात. आपण भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहात, तर आपण ही निवडणूक आहे, समोरचा जो स्पर्धक आहे, समोरचा जो उमेदवार आहे याचं तुम्हाला काही आव्हान वाटतंय का?
आम्ही आजपर्यंत आमचे वडील असतील त्यांनी स्वतः प्रत्येक जागेवर जाऊन किंवा नाले साफसफाई असेल किंवा एखाद्या लाईट बसत नसेल, एखाद्याला कोणते वैयक्तिक अडचणी असेल, वडिलांनी असेल, आईंनी असेल किंवा मी स्वतः, आम्ही 24 तास सर्वांसाठी कधी अवेलेबल आहे. त्यामुळं आम्हाला कोणाचे असे आव्हान वाटत नाही. आम्ही जमिनीवर जाऊन काम करणारे माणसं आहे आणि पुढं भविष्यात करत राहणार आहे. त्यामुळं आम्ही आमची लढाई लढणार आहे आणि लोक आम्हाला चांगल्या प्रती मतदान घडून देणार आहे, आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे. त्या जोरावर आम्ही हे इलेक्शन लढत आहोत.
निश्चितच तुम्ही सर्वसामान्यच्या जीवावर ही निवडणूक लढत आहात. तुम्ही म्हटले आहेत का आम्ही कायम जमिनीवर राहून काम करतो आणि या निवडणुकीमध्ये तुम्हाला जे नेते मंडळी आहे याच्यामध्ये कोणाचं मार्गदर्शन लाभत आहे?
आता या इलेक्शनला परवाच्या 2 दिवसापूर्वी नामदार साहेब स्वतः आम्हाला सर्व उमेदवारांना प्रोत्साहन करण्यासाठी आले. तसेच सुजय दादांनी या देखील मागे आम्हाला पूर्ण मदत केलेली आहे आणि माननीय कैलासवासी कर्डिले साहेब यांनी आम्हाला वेळोवेळी आम्हाला लोकांच्या समस्या सोडण्यासाठी प्रोत्साहित करत होते. पण काही काही दिवसापर्यंत निधन झालं, पण अक्षयदादा मागे आम्ही सगळे खंबीरपणे उभे आहे आणि त्यांच्या मदतीने आम्ही पालिका इलेक्शन पूर्ण ताकदीने पालिकेत भाजपचा झेंडा फडकून, भगवा झेंडा फडकून सर्व उमेदवार व नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुनील नाना पवार आम्ही सर्व निवडून येणार आहोत.
निश्चितच आपण आपल्याला शुभेच्छा आहे. आपण नामदार राधाकृष्ण विखे पाटील, माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील आणि भाजपचे युवा नेते अक्षयदादा कर्डिले यांच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही निवडणूक लढत आहात. Sarvmanthan news Maharashtra, Rahuri, Ahilyanagar.
Sarvmanthan news महाराष्ट्राला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.